नमस्कार, Suraksha 24 News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी लिंक ओपन करा आणि Suraksha 24 News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. एक नजर आजच्या प्रमुख बातम्या पाहण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज चौक, सोलापूर येथील शिवालय प्रतिष्ठानच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी संजय शिंदे, प्रमोद मोरे, शशी थोरात, मतीन बागवान, राम गायकवाड, देविदास चेळेकर, संस्थापक प्रकाश शिंदे, कार्याध्यक्ष मोहन चटके, सचिव महेश पवार, राज पुणेकर, शिवानंद सोलापुरे, सुरेश रुपनूर, सागर चव्हाण, संतोष सुरवसे, किरण शिंदे, प्रशांत बिराजदार, हरिष सिददे, अजित पाटील, सागर भोसले, अमर भोसले, जोतिराम मोरे, स्वराज चव्हाण, स्वप्नील कुलकर्णी, रोहन म्हमाने, सिददू भूतनाळे, मयूर पवार, संकेत पाटील, आकाश गुरु दुलंगे यांच्यासह शिवालय प्रतिष्ठानचे आदी सदस्य उपस्थित होते.
संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
दिनदर्शिका तयार होऊन प्रिंट होऊन हातामध्ये पडलेली आहे आणि त्याचा प्रकाशनाचा कार्यक्रम आपण 31 डिसेंबर पूर्वीच करणार होतो, पण काही तांत्रिक कारणामुळे राहिलं. आज त्याचं प्रकाशन आपले सर्वांचे मार्गदर्शक अमोल शिंदे, त्याचबरोबर संजीव दादा, त्यानंतर शिवालयाचे पाठीराखे असलेले प्रमोदजी मोरे, त्याचबरोबर आपले शशी भाऊ, त्यांचं सर्वच मान्यवर देवीदासजी चिळेकर साहेब असतील, सर्वच मान्यवरांनी या शिवालयाच्या पाठीशी यापूर्वी देखील राहिलेलं आहे आणि भविष्यात देखील शिवालयाच्या पाठीशी त्यांनी कायम राहावं असं या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो आणि बापूंना विनंती करतो की बाबा शिवालयाच्या सर्व मावळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
प्रमाणे कॅलेंडर प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले मोरे साहेब, गायकवाड सर, संजू दादा, शशीभाऊ, मतीनभाई बागवान, देवीदासजी चेळेकर साहेब आणि शिवालय संघटनेचे जे प्रमुख आहेत ते आपल्या सगळ्यांचे मित्र प्रकाश शिंदे, तसेच पुणेकरजी, सर्वच माझे युवक मित्र, कुणाचा नाम उल्लेख राहिला तर वेळेअभावी समजून घ्या. सर्वांना जय जिजाऊ. गायकवाड सर, शिवालय प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेले कित्येक दिवस आपण सामाजिक काही ना काही बहुउद्देशीय कार्यक्रम होत असतात आणि त्याच्यातलाच एक भाग म्हणून कॅलेंडर प्रकाशन, जे सर्वसामान्यांच्या घरामध्ये रोज भिंतीवर ज्या गोष्टी बघितल्या जातात तर ते कॅलेंडर आहे आणि त्या कॅलेंडर हातात देण्याचं काम आज तुम्ही केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं कॅलेंडर भिंतीवर असल्यानंतर त्या घराची काय शोभा वाढते हे सगळ्याला आपल्याला ज्ञात आहे.
कारण आजवर आपण काल निर्णयाचं कॅलेंडर, वेगवेगळे कॅलेंडर बघितले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं कॅलेंडर लावल्यानंतर त्या घराची प्रगती, त्या घराचा काय म्हणते, त्या राहणाऱ्या सगळ्यांचं मनोबल सुद्धा वेगळ्या पद्धतीचं होत असतंय. आणि येणाऱ्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. शिवालय प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपण मिरवणूक साजरी करतो, त्याच्या मिटिंगचा पण कार्यक्रम करतो, झाल्यावर पण प्रकाशचा जेवणाचा कार्यक्रम असतोय. वेगवेगळ्या माध्यमातून प्रकाश लोकांना एकत्रित करण्याकरता खऱ्या अर्थानं कुठलाही राजकीय सामाजिक वारसा नसताना अतिशय जिगरीनं आणि गेली 2-4 वर्ष अतिशय संकटात असताना सुद्धा कुठलीही उमेद न हरता घरात वेगवेगळे प्रसंग आले, तुम्हाला सगळ्यांना त्या गोष्टी ज्ञात आहेत, तेवढ्या वाईट प्रसंगात सुद्धा अतिशय सक्षम पद्धतीनं तुम्ही सगळेजण प्रकाश बरोबर राहिलात, अतिशय ताकदीनं संजूदादा उभं राहिले, म्हणून हे सगळं करता आलं. आणि हे करण्यामागं बोलण्या एवढं सोपं नाही आहे. एखादी गोष्ट करायची ठरली मतीनभाई तरी त्याला गोष्टीला पैसे लागतात. एक दिवस घालवायचा म्हणलं तर संघटना चालवणं एवढी बोलण्या एवढी गोष्ट नाही, पण प्रकाशने अतिशय चांगल्या पद्धतीने मंडळ चालवले. कारण का मी पण एका मंडळाचा पदाधिकारी आहे, संजू दादा आहेत, वेगवेगळ्या मंडळात काम करतो. मंडळ चालवणं आणि टिकवणं बोलण्यासारखी गोष्ट नाही. आणि अतिशय सगळ्यांना सन्मान देत देत तुम्ही अतिशय चांगलं मंडळ चालवलं. कधीच प्रकाशला मी पुढं पुढं करताना मी मंडळाचा प्रमुख आहे, मी हेच मंडळ माझं आहे असं कधीच नाही, हे मंडळ तुमच्या सगळ्यांचं आहे अशा पद्धतीने आविर्भावात काम करताना बघितलंय. त्याच्यामुळं तो माझा लहान भावासारखं मी त्याला कायम समजलेलं आहे. ह्याच्या पुढे सुद्धा आपण सगळेजण मिळून चांगलं काम सोलापुरामध्ये उभं करू. प्रकाश बरोबर असणाऱ्या माणसांचं मला एक वैशिष्ट्य वाटतंय की जास्तीत जास्त उद्योगधंदा करणारे, काम करणारे सगळे युवक आहेत. त्यांच्याकडे कधीही मी बघत नाही की असं एकतर बेकार पोरं फिरतात किंवा काम नसलेली मुलं फिरत नाहीत. आणि मी कदाचित एखादा मुलगा आला तर मी आता नवीन चालू केलं, प्रकाशला फोन करतो, ह्याला जमलं तर MIDCत कामाला लाव. आणि आतापर्यंत 5-10 पोरं असेच प्रकाशने लावलेच सुद्धा. का तर त्याच्या रिलेशननी त्याच्या शब्दांनी जर होत असेल तर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आणि त्या मुलांनी काम केलं तर टिकलेच सुद्धा. त्यामुळं असंच प्रकाश तुम्हाला मी शिवालय प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.